परत सत्तेमध्ये आलोय तर आम्ही नक्की हा रस्ता पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
बावीसला तो काम चालू केलेला आहे. तर बावीस आठ मार्च दोन हजार बावीसला आमची टर्म संपली. त्यानंतर निवडणुका गेले चार
येतात, ते मोठे व्हायकल येतात, कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे ह्या साईडला आणि ते गाडी येतात म्हणजे ते रोडचं काम उलट पुलट होतो.
रुंदीकरण केलेलं चांगलं होईल आणि ज्या बंद गाड्या भरपूर आहे या रोडला त्याचे नंबर प्लेट बघून कोणाच्या
कॉन्क्रिटिंग करणं गरजेचं आहे, कारण असं आहे की इथून लहान लहान मुलं गाड्या चालवतात, सायकल चालवतात आणि येणाऱ्या काळामध्ये पावसाच्या पाण्याने एवढं
हा रस्ता सपाट नसल्यामुळे इथे अनेक लहान मुलं घसरून पडतात किंवा महिलांचा पाय हे करतो किंवा गाड्या इनबॅलन्स पार्किंग असल्यामुळे आणि हा रस्ता सपाट नसल्यामुळे.
स्थानिक नगरसेविका हर्षलाताई मोरे यांनी या रोडची डागडुजी केली होती.
या कट्ट्यामध्ये आणखीन जरा काही सुधारणा केली तर माझ्या हिशोबाने जरा बरं होईल.
तेव्हा हा गटरच्या लाईनी आहेत ह्याच रोड खालून गेलेल्या आहेत, त्यामुळे सातत्याने बारा महिने हा रोड दुरुस्त झाला.
माटुंगा लेबर कॅम्प मध्ये हा जो मुख्य रस्ता आहे याचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड. याच रस्त्यावरून साईबाबांची पालखी असो, महर्षी वाल्मिकी यांची जयंतीची मिरवणूक असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मिरवणूक असो किंवा संदल असो, ते याच रस्त्यावरून जातं. परंतु या रस्त्याची अवस्था जर बघितली ती अतिशय दयनीय आहे. जागोजागी खड्डे पडलेले आहेत. दोन हजार सतरा मध्ये हा रोड पूर्णपणे चांगला करण्यात आला होता, परंतु वेळोवेळी बीएसटी आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी खोदकाम केलं जातं आणि जी दुरुस्ती केली जाते ती चुकीच्या पद्धतीने केली जाते. त्यामुळं कधी भुसभुशीत रस्त्यांमुळे हा रस्ता खचतो. आणि आज जर तुम्ही संपूर्ण लेबर कॅम्पचा रस्ता पाहिला तर हा रस्ता पूर्ण अतिशय दयनीय अवस्थेमध्ये आहे. तो कॉन्क्रिटीकरण व्हावा का या संदर्भात आज आपण विभागातील लोकांचे मत जाणून घेणार आहोत.
हो, हे झालं पाहिजे कॉन्क्रीटचं, चांगलं होईल सर्वांसाठी. आणि जे पावसात जे पाणी विणी भरतायत ते कच्चा रोड आहे म्हणून ते इथे काय काम होत नाही आणि कॉन्क्रीटचं काम झालं म्हणजे एकदम परफेक्ट काम होईल आपलं आणि त्यात काय टेन्शन असणार नाही. ते पण जे कचरा आहे ते निघून जाणार पटपट. आता ते अधुरं काम आहे, जे काम केलं गट्टे रोडाचं ते बरोबर नाही, म्हणजे ते कचरा खड्डे तिथे खड्डे आणि गाडी विडी येतात, जे मोठे व्हायकल येतात, कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे ह्या साईडला आणि ते गाडी येतात म्हणजे ते रोडचं काम उलट पुलट होतो. थोडंफार जे काम होतं त्यांच्या त्या टायमाला काम चालू होतं, त्या पहिले ज्या त्या टायमाला ते जिंकून आले होते त्या टायमाला ऑलरेडी काम चालूच होतं. आता त्यांनी थोडंफार बनवलं असं नाही, त्यांनी काम केलंय, चांगलं काम केलंय. त्या साईडला आपलं त्यांच्या त्या साईडला जे कॉन्क्रीट त्यांनी काम केलंय, तर आमची रिक्वेस्ट आहे त्यांना की ह्या साईडला पण तुम्ही तसंच आम्हाला करून द्या, की ते कॉन्क्रीटचं काम करून आम्हाला तुम्ही द्या, आमची रिक्वेस्ट आहे तुम्हाला.
आंबेडकर रोडच्या कॉन्क्रिटीकरणापेक्षा रस्त्याचं रुंदीकरण केलेलं चांगलं होईल. आणि ज्या बंद गाड्या भरपूर आहे या रोडला त्याचे नंबर प्लेट्स बघून कोणाच्या आहे काय आहे, त्या स्क्रॅपमध्ये टाका किंवा कुठे घेऊन जायचे त्या ठिकाणी आरटीओ ला घेऊन जायला सांगा. आणि त्याच्यानंतर ते कॉन्क्रिटीकरण करण्याचं आहे का डांबरीकरण करायचं ते करू शकता.
खरं तर माटुंगा लेबर कॅम्प हा सर्व धर्मीय लोकांचा इथे रहिवासी आहेत आणि इकडनं बऱ्याच महापुरुषांच्या जयंती इथे होतात, मिरवणुका निघतात. अशा वेळेस हा कॉन्क्रिटिंग करणं गरजेचं आहे. कारण असं आहे की इथून लहान लहान मुलं गाड्या चालवतात, सायकल चालवतात आणि येणाऱ्या काळामध्ये पावसाच्या पाण्याने एवढं केलेलं पूर्वीचं ना जे कॉन्क्रिटीकरण आहे सगळं बाहेर निघून येतं आणि पुन्हा पुन्हा त्याला कळ एकदाच चांगलं कॉन्क्रिटीकरण झालं तर लोकांना त्याची सुखसुविधा आणि चांगल्या प्रकारे लोक इकडनं रहदारी करू शकतील. अन्यथा त्या कॉन्क्रिटीकरणाला काही अर्थ नाही. एक चांगल्या प्रकारचं कॉन्क्रिटीकरण झालं तर लोकांना चालण्यासाठी सुखसुविधा निर्माण होतील आणि विशेषतः करून महापुरुषांच्या जयंत्या होत असताना आम्ही बघतो की आम्हाला महानगरपालिकेला पुन्हा पुन्हा वारंवार लेटर देऊन हे सांगावं लागतं की बाबा हे कॉन्क्रिटीकरण करा, नाहीतर इकडे जनता मिरवणुका निघतात, त्या मिरवणुकीमध्ये अडथळे निर्माण होतात, मोठा ट्रक रॅली निघते, लोक नाचतात, महिला नाचतात, अशा वेळेस कोणाचा पाय मुरगाळेल, या सगळ्या दक्षता घेणं त्यावेळेस गरजेचं असतं आणि अशा कारणामुळं हा कॉन्क्रिटीकरण होणं फार गरजेचं आहे.
माटुंगा लेबर कॅम्प आंबेडकर रोड हा माटुंगा लेबर कॅम्प मधील मुख्य रस्ता आहे. हा रस्ता कॉन्क्रीट कॉन्क्रीकरण यासाठी आवश्यकता आहे की हा रस्ता सपाट नसल्यामुळे इथे अनेक लहान मुलं घसरून पडतात किंवा महिलांचा पाय हे करतो किंवा गाड्या इनबॅलन्स पार्किंग असल्यामुळे आणि हा रस्ता सपाट नसल्यामुळे इथे खूप लोकांना चाललेला चालण्यासाठी अडचण होते. परत इथे मोठे मोठे उत्सव असतात, त्या उत्सवाला पण डिस्टर्बन्स निर्माण होतं. त्याकडे त्याकरिता सपाट कॉन्क्रिटीकरण करणं अत्यावश्यकता आहे. आणि ड्रेनेज लाईन सुद्धा खूप अस्ताव्यस्त अवस्थेमध्ये इकडे आहे. तर तुम्ही मुख्य रस्ता बघाल माटुंगा लेबर कॅम्पमधला आंबेडकर रोड हा एकदम मुख्य रस्ता असल्या कारणाने त्या रस्ता सुशोभीकरण पण नाही. जर कॉन्क्रिटीकरण झालं तर हा सुशोभित होईल, इनलिगल पार्किंग लांब केली जाईल. याकरता हा रस्ता महानगरपालिकेने किंवा इथल्या स्थानिक नगरसेवकांनी लक्ष देऊन हा रस्ता कॉन्क्रिटीकरण करण्यात यावा. हा जो रस्ता आहे हा मोठ्या व्हेकलसाठी किंवा हेवी व्हेकलसाठी हा बनलेलाच नाही. हा स्थानिक रस्ता असल्यामुळे, वसाहतीतला रस्ता असल्यामुळे इथे हेवी जे ट्रॅफिक येतं, ते डंपर येतात, माची ट्रक येतात, ते शंभर टक्के बंद व्हायला पाहिजे. तर बंद न झाल्यामुळे इथे मागच्या महिन्यात एका महिलेचा पायाखालनं ट्रक गेला, एका मुलाचा ऍक्सिडेंट गणपतीमध्ये झालं. त्याच्यामुळे हा जो मुख्य रस्ता आहे माटुंगा लेबर कॅम्प मधला, ह्या रस्त्यावरती heavy traffic, dumper, truck, mixer हे सगळं बंद झालं पाहिजे. आणि अनऑथराइज जी पार्किंग आहे, जसं बाईक आहे त्या पार्किंगच्या गाड्यात, या सुद्धा इथून निकाशित करून हा रस्ता रहिवाशांसाठी मग खुला करण्यात यावा.
माटुंगा लेबर कॅम्प विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड आपण पाहत आहात. हा रोड एक दोन हजार सतराला स्थानिक नगरसेविका हर्षलाताई मोरे यांनी या रोडची डागडुगाई केली होती, तेव्हा हा रोड एकदम व्यवस्थित होता. पण त्याच्यानंतर दर वर्षाला इथे बी एस टीचे कामं असतात, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे पायपाचे नळाचे कामं असतात, तेव्हा हा रोड खणण्यात येतो आणि मग हा रोड खराब झालेला आहे. या रोडमुळे येणाऱ्या लोकांना आणि गाडीवाल्यांना टू व्हीलर फोर व्हीलर यांना खूप नाहक त्रास होतो. तेव्हा हा रोड भविष्यात सिमेंट कॉन्क्रीटचा बनवावा. आणि दुसरी एक गोष्ट मला महत्वाची सांगायची आहे, रोडला आंबेडकर रोडला ज्या पार्किंग आहेत गाड्या, या पार्किंग दोन्ही बाजूला आहेत. भविष्यात कधी घडू नये, तेव्हा आग लागली तर फायर ब्रिगेडला आतमध्ये जायला प्रॉब्लेम होईल आणि तिकडे जीवितहानी होईल, वित्तहानी होईल, लोकांचं नुकसान होईल. असं काय घडू नये भविष्यात. तेव्हा इथून पुढे जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी या रोडवर लक्ष घालावे आणि हा रोड पुढे सिमेंट कॉन्ट्रॅक्टचा बनवावा अशी मी त्यांना विनंती करतो.
माटुंगा लेबर कॅम्प मध्ये काही वर्षापासून आतमध्ये जाणारा येणारा रस्ता हा कॉन्क्रीटीकरण केलेला नाहीये. तेव्हा नवनिर्वाचित नगरसेविका निवडून आलेल्या आहेत, त्यांना विनंती आहे की बाबा हा जयंतीच्या अगोदर हा रस्ता जरा कॉन्क्रीटीकरण करा. आणि इराणी हॉटेल समोर बी एस टी वाले लोकांनी खड्डा बिड्डा खदलेला आहे, इथे सगळे सिनियर सिटीजन वगैरे बसलेले असतात, तर त्यांच्याहीसाठी काहीतरी चांगली व्यवस्था करावी असं त्यांना सूचना करतो. आणि जेणेकरून हा जो कट्टा आहे त्या कट्ट्यामध्ये आणखीन जरा काही सुधारणा केली तर माझ्या हिशोबाने जरा बरं होईल, कारण का इथे सगळे बहुतेक सिनियर सिटीजन बसलेले असतात. काय बस एवढंच सांगू इच्छितो. सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे ह्या रोडवर ज्या गाड्या लागतात, ह्या टू व्हीलरच्या गाड्या, ह्या गाड्यांमुळे टॅक्सीवाला आतमध्ये येत नाही आणि टॅक्सीवाला जर आतमध्ये गेला तर त्याला तिथून परत रिव्हर्स करायला जागा मिळत नाही. आता हे तर जाऊन द्या पॅसेंजरचं जाणं येणे, एखादा पेशंट जर आजारी असेल तर टॅक्सीवाल्याला पेशंटला घेऊन बाहेर यावं लागतंय आणि इथून टॅक्सी पकडावं लागते, अशी भयानक परिस्थिती आहे. तर हा ज्या रोडवर आहे, ज्या टू व्हीलर आणि आणखीन फोर व्हीलरच्या ज्या गाड्या उभ्या राहतात ना, खरं पहिल्यांदा याचा बंदोबस्त केला पाहिजे आणि तो रोड क्लिअर केला पाहिजे. रोडचं कॉन्क्रीटीकरण होणं हे गरजेचं आहे. आणि आत्ताच्या घडीला आता जयंती येते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, त्या जयंतीला जर रस्ता चांगला असेल तर मिरवणूक आणखीन जोमाने आणि जोरात निघू शकते. काय?
बाबासाहेब आंबेडकर रोड हा रोड अनेक वेळा खुदाई खुदाईमध्येच असतो, कारण या रोडच्या खालीहून बऱ्याच वायरी गेलेल्या आहेत, पाण्याच्या पाईपलाईन गेलेल्या आहेत. त्याचप्रमाणे गटरच्या लाईनी आहेत ह्याच रोड खालून गेलेल्या आहेत. त्यामुळं सातत्याने बारा महिने हा रोड दुरुस्त झाला तर पुन्हा काही ना काही पाण्याचा प्रॉब्लेम झाला तर याच्यात खोदकाम होतं. कधी बी एस टीचं काही वायरिंगचं नुकसान झालं तर खोदकाम होतं. त्याचप्रमाणे गटरचा आता मध्यंतरी प्रॉब्लेम होता, तुंबत होत्या पाण्यामध्ये, पुन्हा हा रोड दुरुस्त करण्यात आलेला आहे. एक परमनंट सोल्युशन या रोडचं काय निघाना, त्यामुळे हा सातत्याने रोड खोदला जातो आणि याच रोडवरती मोठमोठे डंपर कंजेस्टेड रोडमध्ये एवढ्या मोटर हेवी व्हेकल या ठिकाणी अशा पद्धतीने जातात. त्याच गाड्या कधी कधी या आंबेडकर रोडवरही येत असतात. त्यामुळे आर टी ओ प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने, मुंबई महानगर प्रशासनाने आणि बेस्टने याकडे लक्ष देण्याची गरज आहे असं मला वाटतं आणि याच्यावर परमनंट सोल्युशन निघालं पाहिजे.
आहेत प्रभाग क्रमांक एकशे एकोणनव्वदच्या नवनिर्वाचित नगरसेविका हर्षलाताई आशिष मोरे आणि आशिष भाऊ मोरे, आपल्या दोघांचंही मनपूर्वक स्वागत वैचारिक आखाडामध्ये. हर्षलाताई, आपण दोन हजार सतरा मध्ये निवडून आल्यानंतर माटुंगा लेबर कॅम्पच्या दोन मुख्य समस्या होत्या. पहिली समस्या पाण्याची आणि दुसरी समस्या होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडची. हा अतिशय ओबडधोबड रोड होता, पण आपण आल्यानंतर हा रोड आणि पाण्याची व्यवस्था दोन्हीही आपण तो एकदम निकालात काढला प्रश्न. पाण्याची समस्या सुटलेली आहे, परंतु रोड हा पूर्ववत झालेला आहे, परत ओबडधोबड झालेला आहे. याचं काय कारण आहे?
अ, जय भीम. अ, तुम्ही सांगितल्याप्रमाणे की इथे अ, पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात होता आणि अ, त्याचा पाठपुरावा करून आम्ही दोन हजार सतरा मध्ये अ, पाण्याच्या दोन मुख्य लाईन नऊ इंचाच्या आणि दोन हजार एकोणीस मध्ये अ, पाण्याच्या लाईन टाकल्या आणि त्यामुळे अ, बहुतेक बऱ्याच लोकांना पाण्याची समस्या त्यांची दूर झाली. पण अ, हे करण्यामध्ये असं झालं की अ, जी अ, रस्ता आहे तर अ, त्याच्यामध्ये खड्डे ख- खणून आपण तो अ, पाईप टाकण्यात आला, त्याच्यानंतर तो बुजवण्यात आला, पण तो रस्ता पोरस झाला आणि आम्ही तसा बराच पाठपुरावा केला, पण अ, आम्ही पण अ, अ, सत्तेमध्ये त्यावेळेस अ, अ, जरा अ, विरोधी पक्षांनी ते आमचं काम तेवढं क- केलं नाहीये आणि अ, अ, त्याच्यानंतर मग अ, ही चार वर्ष गेली आणि आता परत सत्तेमध्ये आलोय, तर अ, आम्ही नक्की हा रस्ता अ, पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद ताई. भाई, आपल्याला एक प्रश्न आहे की माटुंगा लेबर कॅम्पचे जे नागरिक आहेत ते विचारत आहेत की रमाबाई नगर, मिलिंद नगर येथील जो रस्ता आहे तो सिमेंट कॉन्क्रीटचा झालेला आहे, परंतु हा आंबेडकर रोड कॉन्क्रीटचा का नाही झाला?
आपला रमाबाई नगरचा रस्ता हा दोन हजार एकोणीस साली त्याची मंजुरी झाली होती आणि वीस नंतर एकवीस साली मंजुरी झाली होती, बावीसला तो काम चालू केलेला आहे. पण बावीस आठ मार्च दोन हजार बावीसला आमची टर्म संपली. त्यानंतर निवडणुका गेली चार वर्ष झाल्या नव्हत्या आणि त्या दरम्यान हे पाण्याची लाईन नवीन टाकल्या होत्या आणि तो जो खड्डा केला त्यामुळे हा रस्ता पोकळ झालेला आहे आता. आणि त्यासाठी आम्ही वारंवार दोन हजार बावीसला जेव्हा सत्तांतर झालं, महाराष्ट्रात सत्तानाट्य घडलं, त्यानंतर आम्ही वारंवार ह्या रस्त्याला सीसी करणे, बी वॉर्डचा रोड, त्या रोडला पण आम्ही सीसी करण्यासाठी मागणी केली. पण जाणीवपूर्वक आम्ही विरोधी पक्षातले असल्यामुळे आम्हाला या कामांना प्राधान्य दिलं गेलं नाही आणि मंजुरी नाकारली. याचे सर्व पेपर माझ्याकडे आहे जे मी मागणी केली होती आणि ए एम सी पी प्रकल्पचे जे अतिरिक्त आयुक्त आहे त्यांनी हे मंजू-, आमची मागणी नामंजूर केली. याचे सर्व दस्तावेज माझ्याकडे आहे जे मी तुम्हाला शेअर करेल. आणि आता आमची परत नव्याने जी पुनर्नियुक्ती झालेली आहे लोकांच्या आशीर्वादाने, तर आता आमचं प्राधान्य राहील की या दोन रस्त्यांचं, अ, पाठपुरावा करून लवकरात लवकर काम पूर्ण करून देणे.
खूप खूप धन्यवाद. या होत्या हर्षलाताई आशिष मोरे आणि आशिष भाऊ मोरे यांनी आश्वासित केलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जो रोड आहे तो लवकरात लवकर सिमेंट कॉन्क्रीटचा आरसीसीचा बनवण्यात येणार आहे. धन्यवाद.